बऱ्याचशा वेळेस काय होतं की आपल्याकडे खूप सारे नारळ जमा होतात आणि मग ते देवाचे म्हणजेच मंदिरामध्ये वगैरे आपल्याला ते भेटलेले असतात, पण त्यापासून आपल्याला चटणी वगैरे बनवता येत नाही. मग ते नारळ असेच पडून राहतात आणि मग त्यापासून आपल्याला गोडच पदार्थ बनवायचा असतो. तर अशा वेळी फक्त दोन साहित्यांमध्ये छान अशी नारळाची वडी किंवा बर्फी आपण बनवू शकतो. अगदी झटपट अशी तयार होते आणि खाण्यासाठी तर अतिशय छान अशी लागते. चला तर मग छान अशा रेसिपीला सुरुवात करूयात. इथं मी दोन नारळ सोलून घेतलेले आहे आणि अशा प्रकारे आपल्याला मोस्टली मोठे मोठे तुकडेच पाहिजे, म्हणजेच काय होतं की आपल्याला खिसताना ते अगदी सोपं जातं. तर इथं अशा प्रकारे ना सुरीच्या मदतीने मी खालचा जो काळा भाग आहे तर तो संपूर्ण काढून घेणार आहे. म्हणजे जी आपली बर्फी आहे तर ती एकदम म्हणजे दिसायला छान दिसते. टेस्टमध्ये एवढा काही फरक पडत नाही, पण दिसायला खूप छान दिसते. त्याच्यामुळे हे शक्यतो खालचा जो भाग आहे तर तो आपल्याला संपूर्ण काढून घ्यायचा आहे. जर नारळाचा खालचा भाग थोडासा जर जाडसर असेल तर मग अगदी सहज सोप्या पद्धतीने अगदी आपण बटाट्याचं जे पिलर असतं तर त्याने सुद्धा आपण ते काढू शकतो. तर इथे मी सेम प्रोसेसने सगळं सुरीच्या मदतीने खालचा काळा भाग जो आहे तर तो संपूर्ण काढून घेतलेला आहे. तर एकूण एवढं सगळं एक अगदी बारीक बारीक जे आहे तर ते खालचा काळपट भाग निघतो. तर आता हे जे ना आपल्याला छोटी खिसणीच्या मदतीने असं खिसून घ्यायचं आहे. आणि जर तुमचं खोबरं जे आहे तर ते खूप बारीक बारीक तुकडे वगैरे झालेले असतील तर तुम्ही अगदी पल्स मोडवरती मिक्सरमध्ये जरी फिरवलं तरीसुद्धा चालेल, पण असं खिसलेलं जे खोबरं आहे तर त्याच्या वड्या खूप छान अशा लागतात. त्यामुळे शक्यतो अशा प्रकारे खिसून घ्या, खूप जास्त बारीक पण नाही आणि खूप जास्त जाडसुद्धा नाही. तर आता इथे ना सेम प्रोसेसने मी सगळं खोबरं जे आहे तर ते व्यवस्थित असं खिसून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला गूळ घेण्यासाठी किंवा तुम्ही गुळाऐवजी साखरेचासुद्धा वापर करू शकता, तर प्रमाण समजायला हवं, त्यामुळे आपल्याला हा खोबऱ्याचा किस जो आहे तर तो मोजून घ्यायचा आहे. तर इथं दोन वाट्याबरोबर खीस आहे, पण मी तरीसुद्धा तुम्हाला मोजून दाखवते. तर आता एका साईडलाच मी हे टाकते आणि दुसऱ्या साईडने दु जो बाकी शिल्लक आहे तर तो सुद्धा मोजूयात. तर बरोबर दोन वाट्या हा खोबऱ्याचा किस आपला भरलेला आहे. तर दोन वाटीला एक वाटीपेक्षा थोडंसं कमी आपल्याला गूळ घ्यायचा आहे, म्हणजेच काय होईल, खूप जास्त गोड पण नाही आणि खूप जास्त फिक्कं पण नाही, असं काहीसं होईल. तर त्याच सेम वाटीने मी एक वाटीपेक्षा थोडासा कमी गूळ या ठिकाणी घेतलेला आहे. जर तुम्हाला गोड खूप जास्त आवडत असेल तर तुम्ही एक फुल वाटी जरी घेतलं तरीसुद्धा चालेल. गूळ खिसूनच मग त्याला मोजून घ्या, म्हणजेच काय होईल की खूप जास्त गोड पण नाही होणार आणि खूप जास्त फिक्कं पण नाही. तर आता इथे ना अगदी सिंपल पद्धतीने आपण बनवणार आहोत, अगदी तूप कशाचीही यामध्ये गरज पडत नाही. जर तो आता आपण खोबऱ्याचा फि खीस करून घेतलेला होता तर तो सगळ्यात आधी कढईमध्ये टाकून घ्यायचा आणि थोडंसं त्यामध्ये आपल्याला जवळपास दीड वाटीच्या आसपास आपल्याला त्यामध्ये दूध टाकून घ्यायचं आहे. दूध टाकताना त्याच्यामध्ये जर दुधावरती जर साय वगैरे असेल तर तीसुद्धा त्यामध्ये जर तुम्ही टाकली तर अगदी त्याची टेस्ट जी आहे तर ती खूप छान येते. माझ्याकडे नव्हती त्याच्यामुळे मी फक्त दूध यामध्ये टाकलेलं आहे.
दूध टाकल्यानंतर आपल्याला हे थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला हाय फ्लेमवरतीच मिक्स करत राहायचं, म्हणजेच काय होतं की लगेच त्याला छान असं ते फ्राय होतं, कारण दूध पण आपलं नॉर्मल टेम्परेचरवरचंच असतं. तर अगदी पाच पाच मिनटामध्ये आपल्याला हे व्यवस्थित सगळं असं हलवून घ्यायचं आणि ज्यावेळेस तुम्ही हलवत नसाल तर तेव्हा गॅसची जी फ्लेम आहे तर ती कमीच ठेवायची, नाहीतर खालून करपण्याची शक्यता असते. पाच मिनटानंतर ते दूध आणि ज्या खोबरं आहे तर ते व्यवस्थित छान असं मिक्स होतं. तर त्यानंतर आपल्याला त्यामध्ये घालायचं आहे गूळ. तर गूळ आणि साखर तुम्ही इक्वल प्रमाणात जरी घेतले तरीसुद्धा चालेल किंवा संपूर्ण साखर जरी वापरली तरीसुद्धा चालते, पण गूळपेक्षा साखरेपेक्षा गूळ जो आहे तर तो हेल्दी असतो, त्याच्यामुळे मी या ठिकाणी संपूर्ण गुळाचाच वापर केलेला आहे. गूळ टाकल्यानंतर गॅसची जी फ्लेम आहे तर ती कमीच ठेवायची आणि व्यवस्थित सगळं जवळपास पाच मिनटापर्यंत मिक्स करत राहायचं, नाहीतर मग काय होतं, हाय जर फ्लेम ठेवली. आणि यामध्ये एक टीप म्हणजेच की जर तुम्ही कधी ह्या वर वड्या बनवत असाल तर जी कढई आहे तर ती शक्यतो जाडबुडाचीच घ्या, कारण की आपण यामध्ये कुठलंही तेल तूप कशाचाही वापर न करता फक्त आपण दूध आणि खोबरं जे आहे तर त्यामध्येच छान असं मिक्स करून घेणार आहोत. त्याच्यामुळे ते एकदम छान असं व्यवस्थित त्याला बाइंडिंग येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं असतं. तर आता इथं बघू शकता जवळपास आठ ते नऊ मिनिटानंतर गुळाला छान पाणी सुटलं. आता हे पाणीसुद्धा आपल्याला संपूर्ण आटवून घ्यायचं आहे. जर सुरुवात जेव्हा जेव्हा तुम्ही हलवत असाल तर तेव्हा गॅसची जी फ्लेम आहे तर ती हाय ठेवली तरीसुद्धा चालेल, पण मी अगदी मीडियम गॅसवरतीच हे सगळं जे मिश्रण आहे तर ते छान अशी बाइंडिंग म्हणजेच त्याला ॲटोमॅटिक थोडासा चिकटपणा येतो आणि त्याची वडी छान अशी थापली जाते, तोपर्यंत आपल्याला हे कंटिन्युअस असं परतून घ्यायचं आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही यामध्ये वेलची पूड, जायफळ किंवा मग थोडेसे ड्रायफ्रूट जरी घातले तरीसुद्धा चालतील. त्याला आता इथे बघू शकता परत पाच ते सात मिनिटानंतर त्याचा जो कलर आहे तर तो थोडा हळूहळू चेंज होतो आहे आणि मग ज्यावेळेस एक प्रॉपर त्याला छान कलर येतो त्यावेळेस आपल्याला बरोबर समजतं आणि एक त्याचा छान असा लाडू बांधल्यासारखा गोळा तयार होतो कढईमध्येच आणि मग समजायचं की आपली वडी थापण्यासाठी तयार आहे. तर आता इथे बघू शकता गॅसची जी फ्लेम आहे तर मी हाय केली, कारण की मी आता एक पाच मिनटं तरी किंवा प दोन तीन मिनटं तरी याला छान असं परतून घेणार आहे. त्यामुळे काय होतं की पटपट छान असं परतलं जातं आणि खालीसुद्धा अजिबात लागत नाही. तर आता सेम प्रोसेसने बघू शकता आता इथं ना मी थोडासा ट्राय करते की गोळा छान बांधला जातो आहे का, पण इथे अजूनसुद्धा जे आहे तर गोळा असा लाडूसारखा बांधला जात नाही आहे. तर अजून पाच मिनटं परतून घेतलं आणि आता इथं बघू शकता व्यवस्थित छान असं मो तरीसुद्धा ड्राय झालं आहे, पण असं एक त्याला बाइंडिंग येत नाही आहे. तर अजून आपल्याला जवळपास तीन ते चार मिनिट याला छान असं परतून घ्यायचं आहे.
तरी सगळी प्रोसेस करायला ना जवळपास अर्धा ते पाऊण तास लागतो, म्हणजेच अगदी झटपट अशा तयार होत नाहीत, खूप टाईम लागतो, पण फक्त दोन साहित्यांमध्ये तयार होतं. आणि जर तुम्हाला अजून काही टाकायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. पण मी इथे फक्त दूध, खोबरं आणि जो गूळ आहे तर त्याचाच वापर केला आहे. म्हणजेच आपल्याला फक्त एक्स्ट्रा त्याच्यामध्ये फक्त दोन इन्ग्रेडियंट टाकायचे आहे खोबऱ्यामध्ये. तर इथे तुम्ही बघू शकता जवळपास तीस ते पस्तीस मिनिटानंतर इथं छान असं त्याला बाइंडिंग येतं आहे. तर आता गॅसची फ्लेम मी बंद करते आणि एका ताटामध्ये काही तूप वगैरे लावण्याची अजिबात गरज नाही आणि यामध्ये असं आपल्याला हे टाकून घ्यायचं आहे. टाकताना थोडं थोडं असं पसरवत त्यामध्ये टाकायचं, म्हणजेच काय होतं की आपल्याला हाताला भाजत वगैरे नाही. आणि थोडंसं ते थंड झालं की त्यानंतर फक्त एक प्लेन करण्यासाठी आपल्याला हात हात थाप हाताने थापण्याची गरज भासते. असं सेम प्रोसेसने अजिबात खाली चिटकत वगैरे नाही, कारण आणि त्या सहज थोडंसं थंड झालं किंवा लग जर लगेच तुम्हाला खायचं असेल तर तुम्ही डीप फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकतात. त्यामध्ये त्या लगेचच थंड होतात आणि सहज अगदी निघतात त्या. आणि जर समजा तुम्ही जर बाहेरच ठेवत असाल तर अगदी दोन तासापर्यंत कडक होण्यासाठी वेळ लागतो किंवा मग फॅनखाली जर ठेवल्या तर ते पण चालतं आणि लगेच थंडसुद्धा होतात. तर आता इथं बघू शकता सगळं जे सारण आहे म्हणजेच आपण जे छान परतून घेतलं होतं तर ते आता आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे केकचं वगैरे भांडं असेल तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही ठेवू शकता. आता इथे कढईमधलं सगळं जे सारण आहे तर ते काढून घेतलेलं आहे. आता फक्त चमच्याने थोडंसं प्रेस करून आपल्याला पॅक करायचं आहे त्याला, म्हणजे सगळीकडे एकसारखं. आणि नंतर हाताने अशा प्रकारे आपल्याला थोडंसं असं दाबून घ्यायचं आहे, म्हणजे सगळीकडे एकसारखं जे आहे छान अशी वडी थापली जाते आणि खाण्यात खा कापतानासुद्धा काहीच प्रॉब्लेम येत नाही. फक्त दोन ते तीन मिनटं अशी सतत फक्त वरच्यावर अलगद हाताने तिला दाबून घ्यायची आणि मग छान अशी तिला कट करून घ्यायची. तर इथं तुम्ही बघू शकता किती छान पद्धतीने वडी आपली थापली गेलेली आहे. तर आता थंड होण्याच्या आधीच लगेचच आपल्याला याला कटसुद्धा करून घ्यायचं आहे. तुम्ही याला कुठल्याही शेपमध्ये कट करू शकता, स्क्वेअरमध्ये किंवा डायमंड शेपमध्ये, तुम्हाला ज्या शेपमध्ये आवडत असतील त्या शेपमध्ये तुम्ही यांना कट करू शकता. किंवा जर तुम्हाला ही वडी जी आहे तर ती थोडीशी जाडसर हवी असेल तर तुम्ही एकदा छोट्या भांड्यामध्ये सुद्धा हिला थापून घेऊ शकतात. म्हणजेच काय होईल की ती एकदम अशी छान जाडसरसुद्धा होईल. पण मग आम्हाला बारीक आवडते त्यामुळे या ठिकाणी अशी बारीक छान अशी थापून घेतलेली आहे. तर या ठिकाणी तयार आहे मस्त अशी आपली अगदी झटपट सोप्या पद्धतीने फक्त दोन साहित्यांमध्ये नारळाची वडी. जर तुम्ही कधी ट्राय केली नसेल तर तुम्ही नक्की ट्राय करू शकता. आणि जर तुम्हाला यावरती ड्रायफ्रूट वगैरे आवडत असतील तर तुम्ही गार्निशिंगसाठी यावरती ड्रायफ्रूटसुद्धा कट करून टाकू शकतात. चला तर मग मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.